शंकरपट हा महाराष्ट्राचा कृषी संस्कृतीची ओळख दर्शवणारा तसेच शेतकरी बांधवांच्या जिव्हाळ्याचा खेळ असल्याचे प्रतिपादन मंत्री अब्दुल सत्तार यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना व्यक्त केले. हट्टी येथील 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये परिसरातील शंकरपट प्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन अब्दुल सत्तार यांनी केले.
शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घ्यावा, जनसामान्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिकांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन करीत हट्टी गावच्या परिसरात असलेल्या वाडी वस्त्यांमध्ये तातडीने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात अब्दुल सत्तार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. या स्पर्धेमध्ये प्रथम विजेता बैलजोडीच्या मालकासह 11,000, द्वितीयाला 5,000 यासह सामान्य गटातील अनुक्रमे 15 विजेत्यांना तसेच ड गटातील 17 विजेत्यांना रोख बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून स्पर्धेत विविध ठिकाणच्या बैलजोड्या दाखल झाल्या आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी शंकरपट प्रेमींची मोठी गर्दी दिसून आली आहे. शंकरपटाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख देविदास लोखंडे, उपतालुका प्रमुख नानासाहेब रहाटे, दामू अण्णा गव्हाणे, सयाजी वाहक, मारुती वराडे, आशिष काटियार, हट्टी गावचे सरपंच समाधान भोटकर, पालोद सरपंच, उपसरपंच मच्छिंद्र पालोदकर, मोहसीन देशमुख आदींची उपस्थिती होती. Amol Nagare, AIN News, Sillod.